हॅलो नमस्कार, मी पूनम. स्वागत आहे तुमचं एका मराठी ब्लॉगमध्ये. तर आजचा वार आहे सोमवार. इथं माझं सोमवारचं सकाळचं रुटीन थोडंसं शेअर करत आहे. तर आज करणार होते शाबूची खिचडी. जास्त दिवस झालं शाबूची खिचडी केली नव्हती, तर म्हणलं आज घरात सगळ्यांसाठीच शाबूची खिचडी करू आणि शाबूची खिचडीची रेसिपी पण इथं शेअर करण्यासाठी घेतली आहे. त्यासाठी इथं मी शेंगदाणे आणि मिरची भाजून घेतली आणि हा शाबू असा ज दरवेळेस आणत असते तसा शाबू नाही आहे, हा बारीक शाबू आहे. तर दरवेळेस मोठा असतो, असा मोठा थोडासा हा बारीक शाबू आहे. तर रात्रीच भिजायला टाकला होता आणि छान शाबू पण भिजला आहे. तर मी पहिल्यांदा हा शाबूचं पॅकेट आणलं होतं एक किलोचं असं. याच्या अगोदर मी कधी हा शाबू आणला नव्हता. आणि इथं शाबू बनवण्यासाठी तेल टाकलं आहे, दोन अडीच पळी तेल टाकलं आहे शाबू बनवण्यासाठी. आणि त्यामध्ये मी अगोदर एक बटाटा बारीक असा कट करून घेतलेला आहे. आता हा पण तेलामध्ये छान तळून घेते. बटाटा शिजून वगैरे घेतला नव्हता, एकच बटाटा होता, तेलात पण छान वाफळतो. त्यामुळं मी तर तेलात तेल गरम झालं की अगोदर तर बटाटा टाकला आणि थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे बटाटा छान वाफळतो लगेच तेलामध्ये त्यामुळं. आणि एक दोन तीन मिनटं झाकून ठेवलं. तोपर्यंत इथं शेंगदाणे हिरवी मिरची वाटण करून घेतलं आणि शाबू शाबूमध्येच मी असं मिक्स करून घेत असते, तेलात वगैरे नाही टाकत. तर मी अगोदरच हे शाबूमध्ये मिरची, शेंगदाणे, मीठ आणि थोडीशी साखर पण टाकलेली, जास्त नाही, एकदम थोडीशी साखर पण टाकली होती. थोडी वेगळी चव लागते साखरने पण, त्यामुळे मी थोडीशी साखर टाकलेली आहे. आणि हे एकत्र खालीच असं छान मिक्स करून घेते. बटाटा वाफळीपर्यंत हे सगळं एकत्र छान मिक्स करून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर इथं बटाटा पण ब बघितला छान झाला आहे, जे वाफळला आहे का, तर बटाटा पण छान इथं वाफळला होता, म्हणजे शिजलाच होता, तेलामध्ये छान फ्राय झाला होता. आणि हे शाबू पण त्याच्यामध्ये मिक्स करून घेतला आहे. तर मिरची मी जास्त टाकली नाही, कारण तिखटच तिखट थोडंसं कमीच टाकलं आहे, जास्त तिखट केला तर जा नाही जमत, त्यामुळं मला मी थोडंच इथं हिरवी मिरची टाकली होती, चारच मिरच्या अशा टाकल्या होत्या. आणि शेंगदाण्याचं कूट पण इथं मी कमीच वापरलं होतं, शेंगदाणे आणि मिरचीचं प्रमाण इथं मी कमीच ठेवलं होतं. तर छान असा एक सगळं मिक्स करून एक दोन चार मिनटं असा झाकून ठेवला आणि छान इथं शाबूची खिचडी झाली होती. आणि इथं मुलांसाठी दिली आणि माझ्यासाठी, माझ्या मिस्टरांसाठी पण घ्यायची होती. तोपर्यंत इकडं मी चहा पण ठेवला होता उकळण्यासाठी आणि तोपर्यंत इथं नाश्ता पण करून घेतो आम्ही.
हॅलो नमस्कार, मी पूनम. स्वागत आहे तुमचं एका मराठी ब्लॉगमध्ये. तर आज आहे बघा सोमवार आणि आता स सकाळीचा सकाळचा नाश्ता वगैरे झाला. आज शाबूची खिचडी केली होती, सगळ्यांनी खाल्ली. बारका मुलगा माझा कॉलेजला पण गेला आणि आता दुपारच्या जेवणामध्ये मी म्हणलं काय करू समजतच नव्हतं, तर थोड्याशा भाज्या पण शिल्लक होत्या. म्हणलं थोडासा फ्लावर आहे आणि वाटाणा. काल होता रविवार, तर काल थोड्याशा भाज्या आणल्या होत्या आणि काल रविवारचं मी पावभाजी पण केली होती आणि त्यातल्याच काय थोड्या शिल्लक भाज्या पण ठेवल्या होत्या. वाटाणा फ्लावर म्हणलं आज मस्त भात करू छान, वाटाणा फ्लावर टाकून, तर मसाला भात करू आणि रेसिपी पण शेअर करते. आणि शनिवारी काल शनिवारी ही एक कढई पण मी अशी ऑनलाईन मागवली होती, तर छान आहे, जड आहे एकदम अशी कढई, नॉनस्टिकची कढई आहे ही. आणि पहिल्यांदाच आता ही कढई वापरणारी, काय माहिती आता कशी होती. आणि दोनशे पासष्ट रुपयामध्ये भेटली, तर अडीच लिटर लिहिलं होतं त्याच्यावरती, म्हणजे इतकी. तर छान अशी कढई, जाड पण आहे, तर स्वस्त भेटली तसं म्हणायला गेलं तर दोनशे पासष्ट रुपयामध्ये. आणि माझ्याकडे दोन कढई अगोदर आहे जे अशा ॲल्युमिनियमच्या, तर ते म्हणलं ही पण एक घेतली, नॉनस्टिक आहे म्हणून घेतलेली. तर आता दुपारच्या जेवणामध्ये भात करून घेते. किचन ते स्वच्छ करून घेतलेलं आहे, भांडे पण थोडेसे म्हणजे सकाळच्या नाश्त्याचे आहेत घासायचे, अजून घासले नाहीत, बाकीचे तर रात्रीचे होते ते घासून सगळे मांडणीला लावले होते. आणि घरातले कामं तर चालू आहे. तर दुपारचा स्वयंपाक आता मसाला भात करून घेते आणि दही पण आणलेलं आहे, तर दही आणि भात असा आजचं दुपारचं जेवणाचा स्वयंपाक करते. तर भाज्या कट करून घेते, फ्लावर थोडासाच घेतलेला आहे, तो कट करून घेते भाज्या.
तर इथं अगोदर मी गाजर पण कट करण्यासाठी घेतलं आहे. तर गाजर जास्त नाही, अर्धच असं गाजर घेतलं होतं. तर इथं मी वाटाणा, गाजर, फ्लावर, टोमॅटो, कांदा, तर अगोदर तर मी भाज्या स्वच्छ धुवून घेतल्या, वाटाणा, फ्लावर आणि गाजर पण कट करून स्वच्छ धुवून घेतलं आणि असं प्लेटीतच सगळं ठेवलं आहे. जे आपल्याला मसाला भात करण्यासाठी लागत आहे सामान ते अगोदरच सगळी तयारी करून घेतली. कांदा पण कट करून घेतला आणि इथं मी दोन टोमॅटो घेतले होते आणि चार कांदे असे कट करून घेतलेले आहेत. आणि इथं मी पातेलं स्वच्छ धुवून घेतलं आणि त्याच्यामध्ये मी दोन पळी तेल टाकून घेतलं आहे. आणि तुपाचे इथं मी दीड चमचा तूप टाकलं होतं. तुपाने छान असं चव लागते भाताला, त्यामुळे मी इथं आज मसाला भातमध्ये तूप पण टाकणार आहे. तर इथं अगोदर तर हे तूप आणि तेल छान गरम होऊ देते आणि गॅस थोडासा बारीकच ठेवला होता, नंतर मोठा करून कर कांदा तळताना मोठाच केला होता. तर आता थोडंसं तेल आणखी तापू देते आणि कांदा असा मोठाच गॅसवरती तळून घेतला होता. आता इथं मी दीड चमचा तूप पण टाकून घेतलेले आणि खडा मसाला टाकला की छान आणखी पण खडा मसाला नव्हता माझ्याकडे इथं, त्यामुळे मी आज अगोदर लगेच कांदा कट केलेला टाकला आहे. कढीपत्ता होता पण ते टाकायचं राहून गेला, नंतर मी टाकला. तर इथं छान अगोदर तर तेल आणि तूप तापलं की त्याच्यामध्ये मी कांदा छान इथं तळ तळण्यासाठी टाकला आहे. तर कांदा पण आपल्याला छान असा लालसर तळून घ्यायचा होता. तर कांदा इथं मी तळून घेते.
तर असा कांदा एकदम छान तळून घेतला, ब्राऊन कलरचा झाला थोडासा, जास्त पण नव्हता, थोडासा असा ब्राऊन कलरचा झाला की त्याच्यामध्ये मी इथं दोन टोमॅटो कट करून घेतले होते, हे पण त्याच्यामध्ये टाकून घेतले. आणि छान होतो असा पण मसाला भात. आणि टोमॅटो मीठ टाकून घेतलेलं आहे, कारण मिठाने लगेच टोमॅटो शिजतो, त्याच्यामुळे इथं मी मीठ पण टाकून घेतलेलं आहे का आणि त्यामुळं आणि एकत्र छान मिक्स करून घेतलं सगळं. आणि त्यानंतर इथं मी एक फ्लावर, थोडासा फ्लावर, वाटाणा आणि गाजर हे पण सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. हे छान सगळं आता हे एकत्र मिक्स करून घेते. आणि त्यानंतर इथं मी खडा मसाला, जे आपले मसाले असतात गरम मसाले, ते लगेच टाकले नाही, पहिलं भाज्या छान वाफाळून घेतल्या आणि त्यानंतरच मी इथं मसाले पण टाकणार होते, जे आपले घरची चटणी वगैरे जे असतं ते. तर हे वाफाळूपर्यंत इथं मी तांदूळ पण स्वच्छ दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतला आहे. खडा वगैरे बघून इथं दोन तीन पाण्याने तांदूळ पण स्वच्छ धुवून घेतला. त्यानंतर इथं भाज्या पण छान अशा वाफाळल्या होत्या आणि इथं मी मसाले पण काढून घेतले होते. तर मसाल्यांमध्ये मीठ, हळद, घरची चटणी आणि गरम मसाला घेतला होता. बिर्याणी मसाला वगैरे काही घेतला नव्हता, फक्त इथं गरम मसाला पावडर घेतली होती. आता हे सगळं एकत्र छान मिक्स करून घेते आणि त्यानंतर इथं मी तांदूळ पण स्वच्छ धुवून घेतलेले होते, तर हे पण त्याच्यामध्ये लगेच टाकून टाकते आणि हे पण तांदूळ सगळे मिक्स करून घेतलेले आहे. तर इथं मी कणीचं तांदूळ घेतलं होतं, बासमती कणी, तर छान झाला होता हा. वाटाणा वगैरे टाकल्यामुळं भात पण छान झाला होता. आणि हे सगळं एकत्र मिक्स करून घेते आता, सगळं एकत्र मिक्स करून घेते आणि दोन मिनटं आता हे जरा झाकून ठेवणार आहे. आणि तोपर्यंत जास्त गरम नाही, थोडंसं पाणी गरमच करून घेतलं होतं, कारण म्हणलं मसाले सगळे आपण हे केले होते, त्यामुळं थोडंसं पाणी इथं गरम करून घेतलेलं आहे. आणि गरम पाणी केल्यानंतर हे आता भात शिजण्यासाठी भातामध्ये टाकून टाकला आहे. तर इतकं पाणी भात झालं होतं, परत पाणी वगैरे काही टाकायची गरज नव्हती. आता हे इतक्याच पाण्यावरती मी असा छान भात शिजायला टाकला होता. तोपर्यंत इथं का इथं मी कोथिंबीर नीट करून बारीक चिरून घेतली आहे आणि कोथिंबीर आणि कढीपत्ता पण मी नंतरच टाकला होता. तर कोथिंबीर पण मी छान टाकली आणि भाताचं पाणी कमी होत आलं की इथं प्लेट ठेवून पाच मिनटं बारीक गॅसवरती ठेवायचा. त्यानंतर इथं छान असा भात झाला होता, वाटाणा म्हणजे पुलावसारखा असा भात छान झाला होता, साधा सोपा आपल्या घरगुती पद्धतीने पण खाण्यासाठी खूप छान झाला होता. तर दुपारच्या जेवणामध्ये आज मी असं घेतलं होतं गाजर आणि भात, मसाले भात आणि दही, असं आजचं दुपारचं जेवण केलं होतं.
आता बघा पावणे तीन झालेले आणि हे दुपारीच अडीच वाजताच मिशोवरून थोडं सामान मागवलं होतं, तर अडीच वाजताच हे सामान पण आलेले. तर म्हटलं चला काय मागवले ते शेअर करू. तर ही साडी मागवली आहे, तर छान वाटली, ब्लाऊज छान वाटत होता, त्यामुळं मी साडी मागवली आहे. तीनशे शहात्तर रुपये, तीनशे शहात्तर चौसष्ट असंच काहीतरी, एवढं लक्षात नाही, पण ही पण साडी मागवली मागवली साडी मी. आणि कशी आहे आणि कशी आहे ती पण शेअर करते तुमच्यासोबत. तर असा ब्लाऊज होता, तर छान वाटत होता कलर पण, आणि नेटची साडी आहे ही. तर अशी सा हा ब्लाऊज आहे, ब्लाऊज याचा छान वाटतोय, असा ब्लाऊज आहे. ब्लाऊज छान वाटला त्यामुळेच अशी साडी घेतलेली. तर बघा असा ब्लाऊज आहे याचा आणि कलर पण छान आहे. असा दोन कलर होते त्या ह्याच्यामध्ये, असा पिंक मधून पण होता आणि हा पण होता. तर हा कलर मला छान वाटला. तर नेटची साडी आहे ही आणि एकदम छान नेट आहे, असं काय एकदम हलकं नाही, छान नेट आहे. आणि साडी एकदम अशी पूर्ण प्लेन आलेली आहे. तर अशी साडी आहे. अशी साडी माझ्याकडे नव्हती, एक पण नव्हती माझ्याकडे अशी साडी, त्यामुळे मी अशी साडी घेतलेली आहे. तर तीनशे साठ का चौसष्ट पर्यंत असंच आहे साडीची प्राइस. तर छान साडी आलेली आहे बघा, अशी एकदम हलकी पण आहे आता अशी. आणि हे पण मागवलं होतं एक असं ब्रश वगैरे ठेवण्यासाठी एकशे वीस रुपयामध्ये चांगली क्वालिटी आलेली. हे एक अगोदरच आलेले, आज नव्हतं आलं, पण म्हणलं शेअर करते की असं ब्रश वगैरे ठेवण्यासाठी मागवले. आणि वॉल स्टिकर असतात ते वॉलपेपर, ते दोन मागवले. सकाळी पण एक वॉलपेपर आला होता, बुद्धांचं मागवलं होता असा, ते पण छान आलेलं आहे. आणि हे पण मागवलं होतं, हे पण स्टिकरच मा हे पण असं फ्लावरचं स्टिकर आहे भिंतीवरती. तर हे असे दोन स्टिकर मागवले होते फ्लावरचे पण वॉलपेपरवरती. वॉल स्टिकर बघा किती छान आहे, कलर पण छान वाटत होता, असा फ्रेश कलर वाटत होता, त्यामुळे हा एक कलर घेतला. आणि हे असे दोन असे आलेले आहेत हे पण. तर मीशोवरून म्हणजे मी दोन स्टिकर मागवले होते, एक बुद्धांचं मागवलं होतं वॉलपेपर आणि हे एक दो एक मागवलं होतं. तर आजच आलेलं आहे आणि साडी पण आहे. आणि आता म्हणलं चला शेअर करू. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला ते पण कमेंट करून सांगा. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. ज्यांनी सबस्क्राईब केले त्यांना thank you, जे ब्लॉग बघतात त्यांना मनापासून धन्यवाद. आणि साडी पण कशी आहे ती कमेंट करून सांगा, साडी छान आहे का. आणि.